नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. talathi bharti संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. महसूल विभागाच्या माध्यमातून निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. talathi bharti आणि स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. अपडेट पाहण्यापूर्वी जर तुम्ही आतापर्यंत टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवनवीन अपडेट पाहण्यास मिळतात आणि 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी देखील तुम्हाला टेलिग्रामचा फायदा होणार आहे. आत्तापर्यंत देण्यात आलेले पुरस्कार आणि लेटेस्ट घटनांचा समावेश टेलिग्रामला अवेलेबल आहे. त्यामुळे लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, talathi सरळ सेवा भरती 2023 जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या अगोदर फक्त 23 जिल्ह्यांचे जे रिझल्ट होते तलाठीचे ते जाहीर करण्यात आलेले होते, परंतु आता ज्या नव्याने गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये 36 जिल्ह्यातील याद्यांचा समावेश आहे. पेसा आणि नॉन पेसा सर्व जिल्ह्यांचा गुणवत्ता याद्यांचा समावेश या ठिकाणी नवीन सुधारित गुणवत्ता यादीमध्ये करण्यात आलेला आहे. तसेच यादी 1 निकाल राखीव आणि यादी 2 निकाल राखीव या दोन याद्या देखील या ठिकाणी लागण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे निकाल जे आहेत ते राखीव ठेवण्यात आलेले आहेत. आणि या निकालासंदर्भात महत्त्वाचं असं एक परिपत्रक महसूल विभागाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हेही आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, या ज्या सुधारित गुणवत्ता याद्या आहेत या गुणवत्ता याद्या तुम्ही डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला लिंक देखील देण्यात आलेली आहे. talathi bharti सुधारित गुणवत्ता याद्या जाहीर झालेल्या असून आपल्या आपल्या जिल्ह्याची यादी तुम्ही डाउनलोड करू शकता. या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला होता त्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्याची जी यादी आहे सुधारित गुणवत्ता यादी ती डाउनलोड करा आणि नक्की चेक करा. या ठिकाणी पाहू शकता, 11/3/2023चं महसूल विभागाचं महत्त्वाचं असं परिपत्रक आहे, प्रसिद्धीपत्रक आहे. विषय आहे talathi पदभरती परीक्षा 2023 आणि यामध्ये सविस्तर माहिती आहे. talathi पदभरती 2023साठी TCSION कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेनंतर आलेल्या परीक्षेनंतर परीक्षेतील प्रश्नावर घेण्यात आलेल्या आक्षेपांच्या बाबत TCS ION कंपनीकडून घेतलेल्या निर्णयाच्या कार्यवाहीविरुद्ध माननीय उच्च न्यायालयात खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि माननीय न्यायालयाने दिनांक 13/2/2024 रोजी याचिकाकर्त्यांनी सादर केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्याचा निर्णय या याचिकेमध्ये दिला आहे. या निर्देशानुसार कळवण्यात येते की तलाठी पदभरती करता परीक्षा TCS ION कंपनीकडून एकूण 57 सत्रांमध्ये दिनांक 17/8/2023 दिनांक 14/9/2023 या तारखेपर्यंत राबवण्यात आली होती. परीक्षा झाल्यानंतर दिनांक 28/9/2023 ते दिनांक 8/10/2023 या कालावधीमध्ये प्रश्न उत्तरांबाबत TCS ION कंपनीकडून प्राप्त आक्षेपांचे पुन्हा पुनरावलोकन करण्याची मागणी कार्यवाही TCS ION कंपनीकडून आत्ता पूर्ण करण्यात आलेली आहे आणि या पुनरावलोकनानंतर TCS ION कंपनीकडून एकूण 79 प्रश्नांमध्ये उत्तरसूची प्रश्नाबाबत घेतलेले आक्षेप बरोबर असल्याचे मान्य करण्यात आले आहे आणि त्यानुसार आत्ता प्रश्न उत्तर तालिकेतील एकूण 219 प्रश्नांमध्ये त्यांच्या उत्तरसूचीत बदल करण्यात येत आहे. एकूण 39 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत. तसेच 180 प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारणा करण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्ती माहितीसोबत प्रसिद्धी करण्यात येत आहे. सदर 219 प्रश्नातील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झाला आहे आणि त्यानुसार सोबत 36 जिल्ह्यांच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या देखील प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता, नॉन पेसा आणि पेसाच्या सर्वच ज्या जिल्ह्यांचा रिझल्ट आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. अगोदर फक्त 23 जिल्ह्यांचा रिझल्ट जो आहे तो जाहीर करण्यात आलेला होता. 23 जिल्ह्यांच्या गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. परंतु आता या ठिकाणी राहिलेले जे 13 जिल्हे होते त्यांचा देखील या ठिकाणी रिझल्ट म्हणजे गुणवत्ता याद्या ज्या आहेत त्या जाहीर केलेल्या आहेत. पाहू शकता, त्यानुसार सोबत 36 जिल्ह्यांच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहेत आणि तलाठी परीक्षा देणाऱ्या काही उमेदवारांचे निकाल राखून ठेवण्यात येत असून त्यांच्या जिल्ह्यानिहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि सोबत 11 अशा उमेदवारांची जिल्ह्यानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. या ज्यांच्याबाबत सॉरी, ज्यांच्याबाबत शासन स्तरावर निर्णय, ज्यांच्याबाबत शासन नंतर निर्णय घेणार आहे. तर महत्त्वपूर्ण असं महसूल विभागाचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. नॉन पेसा आणि पेसाच्या सर्व जिल्ह्यांच्या सुधारित गुणवत्ता याद्या जाहीर झालेल्या आहेत आणि या सर्व याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील अवेलेबल आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला होता त्या जिल्ह्याच्या नवीन सुधारित जी यादी आहे, गुणवत्ता यादी, ती टेलिग्रामवरती जी लिंक दिलेली आहे त्या ऑफिशियल लिंकच्या माध्यमातून डाउनलोड करून पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. धन्यवाद.